बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
खरं म्हणजे आपण थोडासा तरी निषेध करायला जमलो होतो. पात्रांचा निषेध करण्यापेक्षा डायरेक्टरचा निषेध केला पाहिजे.
बरोबर.
ही सगळी पात्र आहेत, त्यांचा निषेध करण्यापेक्षा महाराजांची माफी मागण्याची वेळ आज आलेली आहे. सगळे महापुरुषांचे पुतळे आज रडतायत. ते जर स्वर्गस्थ असतील तर तिथं त्यांचा आत्मा हळहळतो. आणि हे मोठेपण सिद्ध केलंय की रोज आम्ही शिव्या खातो. ही जर महापुरुषांची अवस्था असेल तर आपण त्यांचे वारस म्हणून घ्यायला लायक नाही. एकच व्यवस्था, एकच समाज का बोलतो? एकाच पक्षाची माणसं का बोलताना दिसतात? आणि ते बोलल्यानंतर त्यांचा सन्मान केला जातो. राहुल सोलापूरकर बोलला आणि त्याला पुणे महापालिकेचं सांस्कृतिक विभागाचं नेतृत्व दिलं गेलं. बोलणाऱ्याला बक्षीस मिळते असं हे सरकार आहे आणि त्या सरकाराचे तुम्ही आणि आम्ही परोक्ष अपरोक्ष आपण त्यांना मदत करतो. आपल्याला निषेध करायचा अधिकार का बोलले जात आहे? म्हणजे एकदा बोललं का, एकदा चुकून बोलला एखादा, दररोज रोज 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 नवीन नवीन माणूस बोलतो आणि ती सगळी माणसं व्यवस्थेमध्ये, सरकारमध्ये, दिल्लीपासून तर सुधांशू, सुधांशू पासून इथपर्यंत, कोश्यारीपर्यंत, आता आता हे गावगल्लीतले ही सगळी माणसं तुमच्या श्रद्धास्थानावर घाव घालतात. किंबहुना एकाच पक्षाचे आहेत आणि आपण सगळे त्या पक्षाला परोक्ष अपरोक्ष मदत करतो. सरकारला आपण भक्कम करतो एकीकडे आणि दुसरीकडे आपण निषेध करतो. आपला निषेध दांभिक आहे. नंबर एक, आपल्यातले अनेक दिग्गज ते सरकार पक्षामध्ये आहेत, राजकीय पक्षामध्ये आहेत, ते आपल्यात येत नाही. निषेध करून चार दोन माणसे येऊन नाही, समाजामधला हा जो वर्ग आहे ना ज्याला आपण नेतृत्व देतो, आमदारांनी पण याला बोललं पाहिजे, खासदारांनी बोललं पाहिजे, मंत्र्यांनी बोललं पाहिजे आणि ही सगळी माणसं आणि मग आपण मतं दिली पाहिजेत न बोलता. त्यांना आपल्या श्रद्धास्थानाशी देणं घेणं नाही तर आपल्याला पण त्यांच्याशी काय देणं घेणं आहे. राजकीय पक्षाचे पदाधिकारी कधी आंदोलनात आलेत का आपल्या? मग ते आरक्षणाचं आंदोलन असो, कोणी बोलल्याचं आंदोलन असो, कुठल्या बलात्काराचं आंदोलन असो, आमच्या महिलेची मानहानी झालेली असो, राजकीय पक्षाचे पदाधिकारी येतात.
मग ते कसले हे हे असल्या अशा पद्धतीनं आपली मानसिकता बदलायला लागेल आणि तेव्हा तुमची भीती वाटेल. नुसता निषेध करून, नुसता गोळा करून आपल्यापेक्षा पोलीस जास्त. बरं, त्यांना माहित आहे काहीच होणार नाही, तरी पण येतात, मुद्दाम येतात. का माहित आहे का? ही दहशत निर्माण झाली पाहिजे. तुम्ही सरकारच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, तुम्ही यांचा निषेध करू नका. अशा पद्धतीच्या संतती या असल्या हरामखोर अवलादी रोज जन्माला आल्या पाहिजेत. आणि तुम्हाला का बदनाम करायचं? एक संस्कृती मेली ना तर तुमच्यातली लढाऊ प्रवृत्ती जन्मते, म- मरून जाईल. आणि आगामी काळामध्ये लढवय्ये संपले तर त्यांना जे अभिप्रेत आहेत ते घडेल. आंदोलन होणार नाही, तुम्ही बोलायचं नाही. तुमच्यावर एक प्रकारचा एकच धर्म, एकच तुमचे श्रद्धास्थान राहिलं पाहिजे आणि त्यांच्या हुकुमशाहीला तुम्ही बळ दिलं पाहिजे. तुमच्या बहुजनांची दैवत, मग तुमची तुकाराम असतील, तुमचा सावित्रीबाई असेल, तुम्हाला सगळ्यांनाच नपुसक करण्याची वृत्ती आहे. हे तुम्ही त्यातल्या डलवर छत्रपतीलाच का बोललं जातंय? आजही महाराष्ट्र बंड करू शकेल अशी दिल्लीला भीती वाटते. आजही महाराष्ट्राची एक भूमी अशी आहे का संतांची परंपरा आणि शुरांची परंपरा या भूमीला आहे आणि याच भूमीची दिल्लीश्वराला भीती आहे, म्हणून महाराष्ट्रातल्या श्रद्धास्थानावर वारंवार हल्ले केले जात आहेत. तुमच्यामध्ये तुमचा आदर्श काय आहे? छत्रपती आहेत. मग तुमचे आदर्श संपून टाकायचे. एक दिवस आपल्याला वाटायला वाटायला लागतंय. तुम्हाला सांगतो, खोटं दहा वेळा आपल्या कानावर आले ना तर आपल्याला खोटं सुद्धा खरं वाटायला लागतंय. आणि म्हणून त्या पद्धतीने तुमचा मेंदू खराब करायला घेतलाय. तुम्हाला खोटं तुमच्यावर सतत, आणि बघा ना, रोज बोललं जातंय. एखाद्याच्या त्या कोशारीच्या नांग्या ठेचल्या असत्या, त्याच्यानंतर जे कोणी बोलले त्यांना जर त्यांना जर शिक्षा झाली असते तर का बोलले नसते? अरे महाराजांचा पुतळा पडला, महाराज अस्वस्थ असते. महाराजांचा पुतळा पडला, काय झालं का हो? काही होत नाही.
तो आपटे.
मग कशासाठी तो, तो आपटे सुद्धा तोच. हे व्यवस्था. आणि आपण या सगळ्यामध्ये किती निषेध करू? नुसता आमचं तुम्ही बोलल्यात साहेब, आपण निषेधच करून झालो. आणि तुम्ही न मी आणि किंवा आपली ठराविक माणसं ही सगळीच महाराष्ट्रामधली अशीच झालेली आहेत. ठराविक लोक निषेध करतायत आणि उरलेली लोक सत्तेचा मलिदा खातायत.
Same same.
म्हणून आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये आमची पोरं आहेत तर त्या दिवशी त्या बाईक रॅली काढतायत, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतायत. आता तो पिक्चर काढला संभाजी महाराजांचा, आम्ही काय घेतलं? कसल्यासाठी लढले महाराज? आणि आम्ही काय घेतलं? अख्खा पिक्चर बघला, पिक्चर निर्मात्याला कोट्याधीश केला. बंड करण्याची वृत्ती आम्ही घेतली का महाराजांच्या पासून?
जीव बलिदान करण्याची वृत्ती घेतली का? लढाऊ वृत्ती घेतली का आम्ही? मग आम्ही काय मनोरंजन बघतो फक्त? महाराज हे मनोरंजनाचं साधन होणार असेल तर आम्हाला समाजाला आमची विचार करण्याची प्रवृत्ती बदलायला लागेल. महाराज हे लढण्याचं साधन आहे. महाराज ही लढण्यासाठीची प्रेरणा आहे. महाराज हे आक्रमकांच्या विरोधात उचललेलं पाऊल आहे पहिलं, आणि म्हणून ते पाऊल त्या रस्त्यावरून आपल्याला हमरस्ता करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना केवळ या असल्या ह्या भिकाड आणि लोकांच्या निषेध करून चालणार नाही. आपल्याला निषेध त्यांचा केला पाहिजे जे त्यांना बोलायला लावतायत. मग ते सत्तेतले हरामखोर, ते सत्ताधारी ते बोलायला लावतायत, ते जर आपल्या पाठीशी असते तर हे बोलले असतं का? ह्या अवलादी, ह्या अवलादी नाही बोलत. म्हणून यांचे निषेध करण्यापेक्षा त्यांचा निषेध झाला पाहिजे आणि तेव्हा कुठे महाराजांची शान आन आणि प्रतिष्ठा अबाधित राहील. यापुढे कोणताही माणूस, कोणताही हरामखोर आपल्या श्रद्धास्थानावर बोलणार नाही. याकरता पहिल्यांदा आपल्याला सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका घ्या. सत्ताधाऱ्यां मताच्या पेटीतून त्या वेळेला साले आपल्या पेट्या कुठे जातात काय माहिती, काय चमत्कार होतो आपल्याला समजत नाही. त्या वेळेला आमची शिवरायांची भक्ती कुठे जाते? त्या वेळेला आमच्या भक्त्या टेकड्यांच्यावर बसतात, कावळ्यावर बसतात, घुबड्यावर बसतात. कारण ही आपली आपल्या आजूबाजूला आपण बोलतो, ह्या माझ्या जातीचा घुबड आहे, ह्या माझ्या जातीतला कावळा आहे. आपण ह्या कावळ्यांना ना घुबड्यांना बसवतो, ते आपला आवाज का बनत नाहीत? विधानसभेत आपला आवाज का बनत नाहीत? लोकसभेत आपला आवाज का बनत नाहीत? आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं महाराजांना जर ही प्रतिष्ठा महाराष्ट्राची आपल्या महापुरुषांच्या आबाधित ठेवायचं असेल तर हरामखोर सत्ताधाऱ्याच्या विरोधात जोपर्यंत तुम्ही जात नाहीत तोपर्यंत महाराज रोज रडणार, महाराज रोज अस्वस्थ होणार आणि या भूमीत महाराज जन्मलेत त्यांचा त्याला पश्चाताप होणार नाही, इतके आपण काळजी घेऊया आणि लढाईची दिशा बदलूया अशी विनंती करतो आणि थांबतो.